Pangong Lake, Ladakh.
Pangong Lake, ती निळशार छान पाणी आहे, बाजूनी छान छान बर्फाचे डोंगर आहेत आणि आकाश पण निळशार आहे पूर्ण.
बोल. बोल.
खूपच छान आहे सगळं, एकदम मस्त. आले आले.
Pangong Lake हा निळाशार पाण्याचा भव्य लेक हा 35% हा भारतात आहे आणि याचा 65% भाग हा चायनामध्ये आहे. अतिशय देखणा असा निसर्ग आणि त्यात हे निळसर पाणी, त्याच्या लाटा या तुम्हाला या पाण्यामध्ये इतक्या छान दिसतील, संथ वाहते, पण तरी देखील याचा तळ तुम्हाला नितळ दिसेल. Pangong Lake, या पँगॉन्ग लेकला आम्ही आलेलो आहोत. Subash Inamdar, पुणे. निसर्गाचा चमत्कार आणि हे निळसर पाणी आणि या पाण्यात हात घालून ते स्वच्छ पाणी आपल्या अंगावर घेण्याचा मोह कुणाला होत नाही. असे अनेक पर्यटक, आमचे सहप्रवासी या पँगॉन्ग लेकवर आनंद घेत आहेत. लाखो पर्यटक नुसते भारतातले नाही तर परदेशातले सुद्धा हा Pangong Lake पाहण्यासाठी सतत येत असतात आणि हा एक निसर्गाचा चमत्कार आपण सर्व अनुभवत असतो. म्हणून भारताचा Pangong Lake जगप्रसिद्ध आहे. आकाश इतकं निरभ्र तरीही स्वच्छ, मधूनच ढग कापसासारखे, जसा कापूस गंजून ठेवावा असा हा आभाळाचा नैसर्गिक चमत्कार आणि हे निळसर आकाश आणि बरोबर त्याच्या खाली हे असं पँगॉन्ग लेकचं निळसर स्वच्छ वाहतं पाणी.
Pangong Lake.
जगातील सर्वात उंच खाऱ्या पाण्याचं हे सरोवर आहे. त्याचं पाणी जे निळ्या रंगात रंगवलेलं दिसतं ते सभोवतालच्या रखरखीत पर्वतांच्या अगदी विरुद्ध आहे. भारताच्या जम्मू आणि काश्मीर राज्यातील लडाखच्या नयनरम्य भूप्रदेशात वसलेलं पँगॉन्ग सरोवर हे एक नैसर्गिक आश्चर्यच आहे. जमिनीच्या विशाल भागावर पसरलेलं हे निर्मळ पाणी समुद्रसपाटीपासून सुमारे ४३५० मीटर म्हणजे १४२७० फुटावर आहे. मानवजातीसाठी ज्ञात असलेल्या जगातील सर्वोच्च क्षारयुक्त तलावांपैकी एक म्हणून हे पँगॉन्ग सरोवर ओळखलं जातं. हे सरोवर अंदाजे 134 किलोमीटरपर्यंत पसरलेलं आहे. त्याच्या विस्ताराचा सुमारे 2/3 भाग चीनच्या तिबेट या स्वायत्त प्रदेशात आणि उरलेला भाग भारतीय प्रदेशात आहे. पँगॉन्ग लेकची ठळक ठिकाणं म्हणजे भव्य पर्वतांच्या पार्श्वभूमीवर या तलावाचं स्फटिक स्वच्छ निळं पाणी एक नयनरम्य दृश्य निर्माण करतं, जे खरोखरच विस्मयकारक आहे. पँगॉन्ग लेकला भेट देण्याचा उत्तम वेळ म्हणजे उन्हाळ्याच्या महिन्यात, जे सामान्यतः मे ते सप्टेंबर यापर्यंत असतं.